जय श्री krishna, Radhe Radhe. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जेव्हा आपण भक्तिभावाने भगवंताची पूजा करतो, मंत्र जाप करतो किंवा ध्यान करतो तेव्हा अचानक जांभई यायला लागते, आळस येतो, डोळ्यात पाणी येते किंवा शरीर जड झाल्यासारखं होतं. हे का होतं? अनेकांना असं वाटतं की ही केवळ एक शरीराची सामान्य प्रतिक्रिया असेल, पण भक्तांनो, यामागे एक गोड आध्यात्मिक अर्थ आणि दैवी कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाही, तर यात ईश्वरी लीलांचा एक अदृश्य संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तांवर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील. हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो आणि त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधन, आपण मनात साठवलेले इच्छा आणि आपल्यातील वासनांची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते. आपण जेव्हा या सांसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लाभ, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी ही कर्म अशीच असतात जे अनावधानाने आपल्याकडून घडतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्या अंतःकरणात खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वरचे चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो, त्याचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतं, कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्ट वृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसणं कठीण असतं. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनात तल्लीन होतो, तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतात. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्ष आपल्या अंतर्मनात साठली आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात घडून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्यावेळी आपल्याला जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड झाल्यासारखं होतं, आळस वाटतो किंवा झोप यायला लागते की सर्वच लक्षणं दर्शवतात की आपलं मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे.
हे असे समजा, तुम्ही खूप दिवसानंतर वापरत नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेले सामान आहे. जसजसे तुम्ही त्या खोलीतून वस्तू हलवायला लागतात तशीतशी खोलीमध्ये धूळ उडायला सुरू होते. काही वेळाने त्या धुळीमध्ये शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतं आणि थोड्या वेळाने अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न होतं. अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणाचं असतं. आपलं मन जेव्हा त्या जुन्या खोलीसारखं आहे जिथे वर्षानुवर्षाचे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते, जेव्हा आपण भगवंताचं नाम घेऊ, साधना सुरू करू, तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलल्या जातात, त्यांचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभळी येते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते. हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थ दत्तगुरू महाराजांच्या उपासनेत पाहतो. तुम्ही अनेक भक्तांच्या कथा एक काही ना काही सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभळ्या यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वाभिमान होऊन साधना सुरूच ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनात श्री दत्तगुरू महाराजांची, स्वामींची तसेच त्यांच्या प्रिय इष्ट देवी देवतेची कृपादृष्टी झाली. तसेच आपल्या डोळ्यात पाणी येण्यामागे एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर त्याच्या प्रयुक्त देवतेची कृपा अनुभवायची असेल तर त्यांनी त्याच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे हे अश्रूंच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. आता तुम्हीच विचार करा की एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात काय येईल? आनंद अश्रू येतील ना? अगदी तसेच आपल्या देवाशी असलेल्या नात्याची ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही भगवंताची सेवा करत असाल, त्याचा नामजप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल, जांभळी येत असेल किंवा आळस येत असेल तर घाबरू नका. श्रद्धेने पुढे जात राहा, कारण जसं जसं तुम्ही शुद्ध होत जाल तसा तसा हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद प्रकट होईल. ही फक्त एक परीक्षा आहे जी पार केली की परमेश्वराच्या कृपेचं अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्कीच होईल. हे झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत नसेल तरी त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेल्या नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे आणि ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते, कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मध्ये गुंतलेले असते. म्हणूनच आपल्या मनात अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करूया, आज नामस्मरण थोडे कमी करूया, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव आहे आणि तो जिथे आहे तिथे भगवंत नाही. तुम्हाला झोप येऊ लागली, आळस वाटू लागला तरीही भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहील, तर उलट हे केवळ सुरुवात आहे. जशी जशी साधना अधिक दूर होत जाते तसे तसे अडथळे आपोआप नष्ट होतात. जसा सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्मांचा प्रभाव लयाला जातो. त्यामुळे आपल्या श्रेष्ठ देवतेवर निस्सीम श्रद्धा ठेवा. जसे लहान मूल आईच्या कुशीत गेले की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसेच जर तुम्ही भगवंताला पूर्णतः शरण गेलात तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही. परमेश्वराने तुमच्या एकदा हात धरला की तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आणि अशाच माहिती घेण्यास राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तयार करण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. चला तर मग, श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण, राधे राधे.